त्या दिवशी लय भारी करत होतो. प्राची काही ते बोल. तर अभी हम क्या कर रहे? तर कटिंगला लागली मशीन, एवढी मोठी जाळी वरी घ्यायला किती कष्ट लागले, लय मेहनत लागली. हे चालू. आता मी खुर्चीवर बसून मस्त फिलिंग कशी येते. इथं आता वाघोलीच्या नाही, निगडीच्या बस स्टॉपला आला वाघोलीला जाण्यासाठी. तर हे मित्रांनो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज म्हणजे रविवारचं कुठंतरी नवीन जागी राहिला लई दिवसाच्या नंतर. असं कॅम्पलाच राहिलं, त्याच्यानंतर इथं पुण्यात दुसरीकडे कुठं पहिल्यांदा राहिलो मी. आणि मेन म्हणजे इकडं निगडीत Pune पिंपरी चिंचवडला. हा कालचा जर का तुम्ही Vlog बघितला असला तर मग आज भरपूर जागी फिरायचं करायचं, Vlog बघत राहा. तुम्हाला सध्याचा थोडासा माहोल दाखवतो इथं, म्हणजे तिथं रात्र झोपले काकूच्या इथं. तरी बघू शकता असे इथं झाडं ठेवलेले आहेत प्लॉटमध्येच. मस्त वातावरण आहे, नारळाचे झाड हे सर्व काही आहे. बँक ऑफ महाराष्ट्र बी आहे, जर का तुम्ही काल बी पाहिली असलं तर. हां, हे यमुना नगरची समोरच, फक्त येऊ नका इथं कोणी. आता सकाळी सकाळी उठून मी पहिल्यांदा चहा प्याला. चहा प्याल्याच्या नंतर वाटली का आंघोळ बिंघोळ केल्या, आंघोळ करून घेतले मी. तर मस्त उन्हाला बसलोय ऊन शेकत सकाळी सकाळी. आमच्या तिथे येत नाही एवढं सकाळी ऊन, पण ऊन जास्तीच व्हायला लागले आता, उन्हाळा चालू झालाय ना. काल बसणं लय मळमळ झालं होतं थोड्या वेळानंतर रात्रीच्या, आता आज जरा चांगलं वाटत आहे, नाही तर काही खरंच नव्हतं माझं, झोप झाली म्हणून. तर सध्या पाहत आहे मी TV news. आता इथं प्राचीची बी आंघोळ झालेली आहे. हिला ही कालपासून एकच ड्रेस लिहायचं म्हणाले, ही हे बी काल ड्रेस लिहिला होता, आज म्हणजे ड्रेस दिना. बघू शकता आता हात बी लावला तर बघा कसे करायला. पण कसली बाहेर दिसायला ड्रेस मध्ये आता घातल्यास, लय लवकर ड्रेस घाल. कसली आमच्याकडे दोन दोन प्राच्या झाल्यात.
हो हो हो, मला बी तसंच जाणवत.
तर इकडं सध्या आईचं पीठ मळायला चालू आहे आणि पुरणपोळीचा स्वयंपाकसाठी. तर काकूच बी टमाटे कापायला चालू आहे. <laughs> टमाटे नाही नाही ते पोह्यासाठी बरं का.
त्याला पोहे
हा ते ह्याच्यात नाही टाकायला, पुरणपोळीत नाही. हा
पुरण दळून ठेवलं इथं, पीठ मळायला चालू आहे, कुकर लावलंय, नाश्त्याला पोहे,
ते लय भारी चांगलं वाटतंय बरं का. हाय असं बी घेतलं ना.
मिरची तिखी तिखी.
या खायला.
आमचे पोहे, तिथं ताई बसली. आता मस्तपैकी पोहे खाऊ सकाळ सकाळचे. तर इथं आता पोहे खाऊन झाले, तर आता आमची प्राची थोडी कॉमेंटेटरी करत, त्या दिवशी लय भारी करत होते. प्राची, काही ते बोल. तर अभी हम क्या कर रहे? तो हमारा अभी नहाना हो गया है, पोहे खाए. बोल ना, असं बोल ना, त्या दिवशी सारखं थोडं बोल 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 ना, बोल बोल की. मारायलाच मला हो काही पागल. तू ॲड्रेस आज तुझं अंग खराब होते बघ. बर, तू बोल ना, तू बोलणार तू पागल. ए टाय. तर आता मला जायचं आहे काकांच्या कंपनीमध्ये. काकांची कंपनी बघायचं. फॅब्रिकेशनची कंपनी आहे, फॅब्रिकेशनचीच आहे वाटतं. तर तिथे गेल्यास पाहू आपण. काकांसोबत जायचे. Gate gate gate. तर इथं आलेलो हो आम्ही सध्या आता कंपनीपाशी, काकांच्या कंपनीमध्ये. काम चालू आहे कंपनीमध्ये सकाळी सकाळी. तर हे असे डबे बंद आहेत कंपनीत सध्या. अजून मधात बकर फुलकही आहे वाटतं. मशीन, कटिंग मशीन आहे. कटिंग मशीन कशी दिसते. भरपूर काही आहे. वेल्डिंग हेच कटिंगचंच काम दिसत आहे मला सर्व काही. तर आता हे कटिंग करण्यासाठी वरी लावत आहेत. लई जड आहे, किती जड आहे बघा ना, जाड आहे बी.
होणार आहे.
इस साइड आ जाओ ना दो आदमी.
उठी नाही राय, उचलं नाही झालं, एवढं जड आहे.
इधर पीछे नहीं, आगे आगे.
कंपनीतलं काम कसलं अवघड असतं. हो ना.
उठाओ उठाओ उठाओ, ए तुम उठाओ, छोड़ो मत, उठाओ.
हा हा. उचललं उचललं उचललं, कसं तरी उचललेलं आहे. कंपनीतले काम लय अवघड असतात रे. आता छोटीशीच कंपनी आहे पण काम लय अवघड असतात.
सब निकाल दो साइड को, बाजू को कर दो. आदमी को खड़ा रहना चाहिए, आने को चाहिए. कोई उठाओ प्लेट. वो कितना डेंजर था उसका. आप ऐसा नहीं करने का वापस दोबारा. आपका पैर नीचे है, आपने ना शूज पहना है ना कुछ पहना है. क्यों करने का ऐसा? करना ही नहीं. दोबारा करेंगे ना ऐसा तो देखो.
ते सगळे गाडीचे पार्टिकलच दिसत आहेत. हे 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 पण पार्टिकल दिसत आहेत गाडीचे पार्ट एक ना एक. आता कोणचा कुठं बसतो कोणाला माहिती. ही जाळी कशाची आहे मला अजून बी समजलं नाही. कटिंगला लागली मशीन, एवढी मोठी जाळी वरी घ्यायला किती कष्ट लागले, लई मेहनत लागली. लई चालू आहे. माहिती झालेलं आहे, हे जे डबे दिसत आहेत ना, तर हे डबे जनरेटरला यूज होतात. मोठाल मोठाल जनरेटर नसतात त्याच्यासाठी यूज होतात. काम चालू झालं कंपनी ते. तर आता वरती ऑफिसमध्ये जायचं, आपण ऑफिसमध्ये बघू. ऑफिस रूम यो कुठे गेला कॅमेरा? इथल्या कॅमेऱ्यातून काल बघितलं होतं आम्ही. Quality policy, quality objective. ही आहे अशी कंपनी काकांची, विजय काकांची. तर पहिल्यांदा आलतो मी इथं, म्हणलं मग कंपनी तुम्हाला बी दाखव कशी कंपनी आहे. मला तर बघण्यात येईनच, पण तुम्हाला बी. मला कंपनी कशी आहे आपली, माझी कारण की त्यांचंही नाव विजयच आहे, माझंही नाव विजयच, अण्णा बी फडच आणि माझं बी फडच, फक्त फादरचं नाव चेंज मधात. तर मग आता थोडं आपण अजून बघू, मग जेवण करायला जाऊ रिटर्न घरी, काकूच्या घरी. आणि इथे रात्रभर राहिला, दिवसभर राहायचंय, सांच्या पारी निघायचे. तर Vlog बघत राहा, व्हिडिओ लाईक केलं नसेल लाईक करून घ्या. तर जस्ट मोमेंट. तर हे कॅबिन अशी आहे मधातून काकांची. PC वगैरे इथंच आहे सर्व काही, इथूनच हँडल करतात काका मीटिंग सर्व काही. मस्त कंपनी आहे, ऑफिस बिफिस बघायला फिलिंग अलगच येत असेल राव. मला बघूनच फिलिंग तशी आली म्हणल्यास काकांना फिलिंग कशी येत असं. 2-2.5 कोटीची जागा उलाढाल होते म्हणा. कंपनी चालू होऊन 2 वर्ष झाले जवळपास. फॅब्रिकेशनचं फुल फॉर्म BSc आलं, F नाही BFF नाही BFAMचा इंजिनियरचा, तर बेस्ट फॅब्रिकेशन अँड मशिनरी असं त्यांचा फुल फॉर्म आहे. तुम्हाला जर का फॅब्रिकेशन पाहिजे असलं तर सांगू शकतो, कॉन्टॅक्ट मी <laughs> तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करू. वाईबच आली की त्या असं बघितली काहीतरी आपल्या जवळच्याच. आता मी खुर्चीवर बसून बसतो, फिलिंग कशी येते की असं बाबा बसून काकांचा आहे म्हणजे आपलंच आहे, काही विषय नाही. नको PC नको चालू करायला, आपल्या घरचा लॅपटॉपच चालू केलेला बरा. काही फिरायची नाही, थांब थांब. ज्यादा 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 मस्ती नहीं करने की, अपन बाहर है, समझे ना. हा. असं म्हणून मला फिरायला जाऊ वाटते माहिती आहे का. टायपिंग करून बघू. टांग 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 टंग टिंग टिंग टिंग. हो. मस्त कॅमेरे भी लावलेले आहेत. इथूनच सब कुछ हँडल वगैरे इथं असते. इथूनच सर्व माहिती इथं लक्ष्मी ठेवलेली आहे, जे की असायलाच पाहिजे. चला तर मग आता वापस निघूया, जाऊन जेवण करायचं आता मेन म्हणजे. तर मागास बघितलं तुम्ही पुरण वगैरे केलेलं आहे स्पेशली. तर आता कंपनी तर बघून आला, आता जेवण करायचं झालं असं बघू आता काय झालंय. तर हे आजची जेवायचे इंतजाम.
बसू द्या, बसू द्या.
बरं, बसा. कोण राहिलं? प्रिया.
तर आता सध्या जेवण झालेलं आहे आणि जेवण झाल्याच्या नंतर आई, मी आणि ताई सर्वजण इकडे डबल कंपनी व्हायला आली. म्हणजे आई ते आपण मगच कंपनी तर बघितलेलीच आहे. तर मग आता कंपनी बघून निघायचं आहे वापस घरी घरी. तर इथं ही कंपनी पाहत आहे सर्वजण, आई, ताई, काकू, काका तर संग मग आलतोच मी. ही कटिंग झाली मगाची, ही पत्र्याची असली कटिंग झालेली आहे. तिथे कटिंग चालू आहे. केवढी मोठी मशीन आहे. प्लेटा कशा तयार झालेल्या आहेत कटिंग करून. तर आता मस्तपैकी कंपनी पाहून झाली आईचं सर्वांचं. काकून आईला दाखवलं कंपनी कशी आहे काय नाही. तर कंपनी एरवड्यातच आहे, पाठीमागे ती कंपनी बघू शकता. एक छोटासा आटूस. आणि आता निघूया का की लेट झाले भरपूर, जवळपास 6 वाजत आलेले आहे. इथून जायचं सणसवाडीतून येरवड्याला. इथून पहिल्यांदा बघायची निगडीची बस, निगडी टू वाघोली, वाघोलीतून डबल जायचं मग सणसवाडीला. 10 वाजता जवळपास आपल्याला. हे काही कुत्र्याला मारायला काही कामधंदा नाही गेला. येडी प्राची हो का, बघा बघा कशी करायला. नमुनाच आहेत आमची फड कंपनी एक. ये लांब राह तू, तू कुत्र्याच्या वरती तू मला चावशील. आता आम्ही कार मध्ये जाणार आहोत इथून डायरेक्ट बस स्टँडला.
नाही तर तुझ्या पैसे बसू.
कुठं बसायचं तुला डिसाईड कर एकदा. इथं आता वाघोलीच्या नाही, निगडीच्या बस स्टॉपला आला वाघोलीला जाण्यासाठी. ह्याच्यामध्येच आम्ही देहूला जाऊन आलेलो आहे. त्याचा बी Vlog लवकरच येणार आहे. तर मग ते Vlog बघायला विसरू नका. आणि आता इथून बस आली की निघायचं डायरेक्ट वाघोलीला, वाघोलीतून तिथून डायरेक्ट घरी. तर इथं बसेस बी थांबलेल्या आहेत आसपास. आता आमची बस केव्हा येईन की हडपसरची तर बस आल्या. तर बसमध्ये बसलेला हवा की कार एक पाऊण तास थांबल्याच्या नंतर इलेक्ट्रिकलच भेटली, पहिली सोडून दुसरीत बी बसलो.
तर आता आम्ही सध्या वाघोलीत आलेलो होतो, निगडीहून वाघोलीत आहे आणि येऊन झाले जवळपास 10-15 मिनिट. मग आता आई ते म्हणते डायरेक्ट ॲटोन जायचं. भाऊजी गेले ते Pune स्टेशनला, तर आता सध्या फक्त भाऊजीचा इंतजार करत आहोत, त्यांच्यासोबत जात आहेत. तर असं रोडला बसलो आम्ही. बसनं जायचं होतं तर आई नको म्हणते. इथं आम्ही आटोत अखेरकार बसलेलोच होतो. भाऊजीला टाइम लागला जास्ती, पण आलाच.
भाऊजी न्यायला आले पण भाऊजी नाही सोडून टरबूज झालं बरं.
<laughs> चोरून टरबूज घाली.
म्हणूनच आवाज बसलाय प्राचीला सोडून झालं.
तर अखेरकार एवढा सफर करून घरी आलोच, म्हणजे आलोच आम्ही सर्वजण. खास कर आईला तर थोडं वॉमिटिंग बी झाली ते आता, त्याच्यामुळं वावळीत बसला मग अर्धा तास. भाऊजी बी गेले ते पुण्यात भाडं घेऊन, म्हणलं मग दोन्ही बी होईन. आई तर बसणं नको म्हणते जायचं, डबल वॉमिटिंग होईन म्हणून, त्याच्यामुळं मग टाइम लागला आम्हाला तिथंच. त्याच्यानंतर आलोच कसं तरी कसं तरी. आता मला लागलं भूक, म्हणलं काही आहे का बघावं, तर आहे. हे पप्पा न दादाच घरी होते ना, तर काहीतरी केलेलं असं वाटलं होतं, त्यांनी कुठके केले तर ते आहेत, आता ते खातो मी. तरी मग ह्या आजचा Vlog इथं पोहोचतो. Vlog कसा वाटला तुम्ही नक्की सांगा, आणि व्हिडिओ लाईक केलं नसलं तर लाईक करून ठेवा, चॅनल सबस्क्राईब केलं नसलं ते बी करा. मग भेटूया उद्याच्या एका नवीन Vlogमध्ये. तोवर शिक झोपा.